भारतासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. अमेरिकेनं भारतावरील टॅरिफ घटवलंय. टॅरिफ 25% 18% घटवण्यात आलंय. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा फोनवर संवाद झाला आणि फोनवरील संवादानंतर ट्रम्प यांनी टॅरिफ कमी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे भारतासाठी ही अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांचा फोनवर संवाद झाला आणि या संवादानंतर ट्रम्प यांनी भारतावरील टॅरिफ हा कमी करण्याचा निर्णय घेतलाय. याबद्दलच अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल भारतासाठी, काय अधिकचं अपडेट?
अगदी भारतासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण भारतासाठी हा टॅरिफ कमी केलेला आहे, मात्र पूर्णपणे कमी केलेला नाहीये. या संदर्भामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी माहिती दिली आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांची सकाळी बातचीत झाली. ती त्यांच्यासाठी एक सन्मानाची बाब होती आणि माझ्या सर्वात जवळच्या मित्रापैकी पंतप्रधान नरेंद्र मोदी एक आहेत. देशाचे एक शक्तिशाली आणि सन्मानित नेते म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो आणि दोन्ही नेत्यांमध्ये म्हणजे ट्रम्प आणि मोदी यांच्यामध्ये व्यापार आणि रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासंदर्भामध्ये चर्चा झाली असं त्यांनी म्हटलेलं आहे. ट्रम्प यांचा दावा असा होता की भारताने रशियाकडनं तेल खरेदी बंद केली आहे आणि यामुळे त्याचबरोबर कदाचित व्हेनेझुएलाकडनं देखील अधिक तेल खरेदी करण्यास त्यांच्यामध्ये सहमती होईल आणि युक्रेनमध्ये चालू असलेल्या युद्धाला संपवण्यासाठी भारत मदत करेल आणि हजारो लोक या ठिकाणी मारले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मैत्रिणीच्या सन्मानाने या सगळ्या गोष्टींचा विचार करून अमेरिकेने भविष्यामध्ये दोन्ही देशामध्ये व्यापारी करार व्हावा यासाठी संमती दर्शवली आणि दोन्ही देशामधील जे परस्पर टॅरिफ होतं ते 25% 18% आणण्याचा निर्णय झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद शिवाजी आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि भारतासाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण अमेरिकेनं भारतावरील टॅरिफ घटवलाय. भारतावरील टॅरिफ हा 25% 18% आलेला आहे. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातील फोनवरील संवादानंतर अमेरिकेनं हा निर्णय घेतलाय.